नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सावता परिषदेच्या अहिल्यानगर उत्तर विभाग जिल्हा उपाध्यक्षपदी प्रवरा ग्रामीण पतसंस्थेचे चेअरमॅन भास्करराव मंडलिक यांची निवड. आज अकोले येथील प्रवरा ग्रामीण पतसंस्थेचे चेअरमॅन भास्करराव मंडलिक यांची सावता परिषदेच्या संस्थापक अध्यक्ष कल्याणराव आखाडे व सावता परिषदेचे प्रदेशाध्यक्ष गणेश दळवी, प्रधान महासचिव प्राध्यापक डॉक्टर राजीव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हाध्यक्ष विठ्ठल भाऊ फुलसौंदर, जिल्हा महासचिव रामेश्वर पुंड, जिल्हा कार्याध्यक्ष अमोल गाडेकर यांच्या उपस्थितीत जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तसेच वरील मान्यवरांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. भास्करराव मंडलिक हे नेहमी समाजाच्या विविध प्रश्नांवर वाचा फोडण्याचे काम करत असतात. तसेच समाजातील गोरगरीब शोषित घटना घटकांना न्याय देण्यासाठी त्यांचा नेहमी पुढाकार असतो. त्यांच्या याच कामाची पावती म्हणून आज त्यांना सावता परिषदेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी बसवण्यात आले. या प्रसंगी सावता परिषद तालुका अध्यक्ष मच्छिंद्र भरीतकर व शहराध्यक्ष वसंत मंडलिक, अमोल नागरे, नवनाथ गवळी, तुषार शिंदे, रमेश मंडलिक, प्रवरा पतसंस्थेचे मॅनेजर भुजबळ साहेब व पतसंस्थेचे कर्मचारी वृंद उपस्थित होते. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन खरात, अकोले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.